नमस्कार मित्रांनो, तर आज मी आलो आहे पंचवटी हनुमान मंदिर नांदेड या ठिकाणी. आजच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला या मंदिराबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चला तर मग आजचा ब्लॉग स्टार्ट करूयात. पंचवटी हनुमान मंदिर हे नांदेडमधील महावीर चौक या ठिकाणी आहे. मंदिराच्या प्रवेशद्वाराच्या दोन्ही बाजूला आपल्याला हनुमानाचे खूप सुंदर असे नक्षीकाम केलेले पाहायला मिळते. मंदिरामध्ये आल्यानंतर आपल्याला हनुमानाची खूप सुंदर अशी मूर्ती या ठिकाणी पाहायला मिळते. या मंदिराचे बांधकाम खूप सुंदर प्रकारे करण्यात आलेले आहे. हे जे झाड तुम्ही पाहत आहात ते न कापता हे मंदिर बांधण्यात आलेले आहे. मंदिराच्या मागे आपल्याला महादेवाची पिंड पाहायला मिळते. मंदिराच्या भिंतींवरती आपल्याला महादेवाचे खूप सुंदर असे पेंटिंग्स पाहायला मिळतात. मंदिराच्या बाजूला आपल्याला महादेव आणि पार्वती यांची छोटीशीच पण खूप सुंदर अशी मूर्ती देखील या ठिकाणी पाहायला मिळते. हे मंदिर सकाळी पाच ते दुपारी बारा वाजेपर्यंत चालू असते आणि संध्याकाळी चार ते रात्री नऊ वाजेपर्यंत चालू असते. दर मंगळवार, शनिवार आणि अमावस्येला हे मंदिर दररोजच्या टाईमपेक्षा तीस मिनिट जास्त वेळ चालू असते. तर तुम्ही या ठिकाणी येणार असाल तर या वेळेमध्ये तुम्ही या ठिकाणी दर्शन घेण्यासाठी येऊ शकता. या मंदिराच्या चारही बाजूंच्या भिंतींवरती आपल्याला हनुमानाचे नक्षीकाम केलेल्या मूर्ती पाहायला मिळतात. रात्रीच्या वेळी लाईटच्या प्रकाशात हे मंदिर खूपच सुंदर दिसते. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूयात आणखीन एका नवीन ठिकाणी. तोपर्यंत जय शिवराय.